आपण बघतो गेल्या 25-30 वर्षापासून इथे सत्ताधारी काम करत आहेत, मात्र हवा तसा या शहराचा विकास झालेला नाहीये. तर नेमकं कोण हा विकास अडवतंय, तुम्हाला काय वाटतं?
नमस्कार. आपलं इतकं अंबरनाथकरांचं दुर्दैव असं आहे, फक्त मी म्हणेन भ्रष्टाचार ह्यांनीच आपला विकास अडवलेला आहे. उदाहरण देऊन सांगते मी की आपल्या बाजूचं शहर बघा, बदलापूर, ते शहर बघू, तिथे पण निधी आला, आपल्याकडे पण निधी आला, पण त्या निधीचा योग्य वापर त्यांनी केला आणि आपण केला नाही. तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते, मला वाटतं की 20 ते 25-30% पर्यंतच निधी कामासाठी लागलाय आणि बाकीचं सगळं त्यांच्या खिशातच गेलेलं आहे.
भारतीय जनता पक्ष आणि RPI Athawale गट युतीच्या उच्चशिक्षित उमेदवार चार्टर्ड अकाउंटंट सौ तेजश्री विश्वजीत करंजुले पाटील यांना व त्यांच्या सहकाऱ्यांना कमळ निशाणी समोरचे सर्व बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
भाजपा, भाजपा, भाजपा.